नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बोरगाव इथं सर्पमित्र प्रवीण उर्फ छोटूचं निधन, बोरगावसह परिसरात हळहळ. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील नामवंत सर्पमित्र प्रवीण उर्फ छोटू रावसाहेब नरवाडे यांचं सोमवार सकाळी दुःखद निधन झालं. प्रवीणला सर्वजण छोटू या नावानं ओळखत जात होते. छोटू हा बोरगाव येथील एका कापड दुकानात काम करत होता. नोकरीसोबत साप पकडणे हा त्याचा एक छंद होता. एकंदर साप पकडण्यासाठी छोटू पटाईत होता. कॉल आल्यास वेळेत जाऊन सर्प पकडण्याचं काम तो प्रामाणिकपणे करत होता. मनमिळावू स्वभाव यामुळे छोटू सर्वत्र सर्पमित्र म्हणून प्रचलित होता. दोन महिन्याच्या पूर्वी साप पकडण्याकरता गेला असता विषारी सापाने त्याला दंश केला होता. घरच्या मंडळींनी इचलकरंजी येथील दवाखान्यात ॲडमिट करून आजवर छोटूवर उपचार सुरू होते. काही दिवसानंतर ऑपरेशन करण्यात येणार होतं, परंतु आज अचानक छोटूची तब्येत अस्वस्थ होत जाऊन अखेर छोटूचं निधन झालं. निधनावेळी त्याचे वय तीस होतं. छोटूच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुले असा परिवार आहे. सर्पमित्र म्हणून प्रचलित असलेल्या छोटूचं निधन झाल्यानं बोरगावसह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.